नमस्कार गाववाल्यांनो, आपल्या कोकणात काय चालला, काय या चालला काय? आपला kokan शांत, आपला kokan कोणाच्या अद्यात नाही मध्यात नाही. मग त्या कोकणात पाकिस्तान जिंदाबादची घोषणा होतात. भारत पाकिस्तान हा सामना सुरू असताना मालवण जवळ एका भंगाराच्या दुकानात पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. खरं म्हणजे कोकणात, आणि ते पण त्याला जरा तळ kokan म्हणतो अशा भागामध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या ही प्रत्येक मालवणी माणसासाठी मोठी गोष्ट आहे. आणि त्याही पेक्षा गंभीर आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे, कोकणामध्ये कोणीही मुसलमान हा पाकिस्तान दर्जीना नाही असं आम्ही ठामपणे म्हणायचो. कोकणामधले मध्ये मुसलमान आहेत, नक्की आहेत, पण ते मराठी बोलतात, मराठी चालीरीती त्यांना अवगत आहेत, मराठी सणांमध्ये सहभागी होतात. पण आज आपण या पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा ऐकल्या, त्यामुळे निश्चितच पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. त्या मालवण जवळ ती जी भंगाराची दुकानं आहेत ती मागच्या काही वर्षांपासून प्रचंड वाढलेली आहेत आणि त्या भंगारांच्या दुकानांमध्ये, वखारींमध्ये काम करणारे जी लोक आहेत हे सगळे परप्रांतीय आहेत आणि त्याही पेक्षा त्यातले अनेक जण हे पश्चिम बंगालमधून आलेले आहेत असं सांगतात. पण पश्चिम बंगाल म्हणजे संशय येतो ते कदाचित बांगलादेशातून आले असतील का? मंडळी, त्याही पेक्षा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे जे मुस्लिम इथे आलेले आहेत हे कोकणाच्या संस्कृतीवर, कोकणातल्या शांततेवर, कोकणातल्या कायदा सुव्यवस्थेवर घाला घालणार आहेत. आणि मग त्यासाठी या मुस्लिमांना दोषी धरायचं का? तर या मुस्लिमांना दोषी धरता येणार नाही, कारण हे मुस्लिम जे इथे आले त्यांना इथे आसरा कोणी दिला याचा आता विचार करायला हवा. त्यांना इथे आसरा कोणी दिला?
ती जी दुकानं आहेत त्यांचे मालक कोण आहेत आणि त्यांच्याकडे काम करणारे हे जे लोक आहेत, जे kokan भविष्यात उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने आले असतील, ते मालक कोण हे बघितलं गेलं पाहिजे. मंडळी, मान्य करतो, कोकणात आज मजूर मिळत नाही, ना शेतीच्या कामाला, ना बागायतीच्या कामाला, ना घरं बांधणं किंवा अन्य कामाला. अशा वेळेस या परप्रांतीय मजुरांचाच सहारा असतो, आसरा असतो. त्यांच्याद्वारेच ही कामं करून घ्यावी लागतात. पण असे मजूर ज्या वेळेस कोकणात येतात, किमान ते कोण आहेत, कुठून आलेले आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे आणि शक्यतो ते हिंदूच आहेत ना, याचा विचार आता कोकणातल्या प्रत्येक व्यक्तीने करायला पाहिजे. अगदी कोकणी मुसलमानांनीही केला पाहिजे. मित्रांनो, कोकणी मुसलमान हिंदूमध्ये मिसळून राहतो, पण हे जे परप्रांतीय मुस्लिम येतात ते या मिसळून राहणाऱ्या मुसलमानाला भडकवतात, त्यांच्यामध्ये धर्माचं विष कालवतात. हा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्यामुळे अशा लोकांना, अशा मजुरांना कोकणात अजिबात थारा दिला नाही पाहिजे. सध्या कोकणात दोन्ही राणे बंधू आमदार आहेत आणि त्यामुळे त्या वखारींवर, दुकानांवर तातडीने बुलडोझर फिरला. पण इमॅजिन करा, जर काँग्रेसची सत्ता असती तर हे काही होऊ शकलं असतं का? मंडळी, मत्स्य खातं ज्यावेळेस नितेश राणे यांच्याकडे आलं त्यावेळेस मिरकरवाडा बंदर अगदी साफ झालं. तिथे कोणाची वस्ती होती मंडळी? मोठ्या प्रमाणात रोहिंग्या आणि पश्चिम बंगाल मार्गे घुसलेले हे बांगलादेशी तिथे होते. पण राणे बंधूंनी ते सगळं नष्ट केलं. आज राणे बंधूंचा भक्कम आधार आहे. अशा वेळेस झालेल्या चुका दुरुस्त करणं हे प्रत्येक मालवणी माणसाचं कर्तव्य आहे, कोकणी माणसाचं कर्तव्य आहे. आणि अशा वेळेस त्यांना हाताशी धरून kokan अशा देशविघातक प्रवृत्तीपासून, व्यक्तींपासून रिकामा करा. मंडळी, येवा kokan आपलोच असा.
पण कोकणात अशा लोकांका बिलकुल थाराव देऊ नका, नाहीतर kokan हातचा निघून जातला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.